नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा:कुडूस वडवली दौरा बांगलादेशी घुसखोरी प्रदूषणकारी टायर कंपनी रस्त्याच्या गंभीर प्रश्नाला निरुत्तर, किरीट सोमय्या. बांगलादेशी घुसखोरांना भारतीय दाखले दिले जातात असा आरोप करत भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी ठाणे पालघर जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींना भेटी दिल्या. या दरम्यान वाडा तालुक्यातील वडवली व कुडूस या ग्रामपंचायतींनी भेट दिली. यावेळी तालुक्यातील प्रदूषणकारी टायर कंपन्यांची तक्रार केली असता 48 तासाच्या आत कंपन्यांवर कारवाई केली जाईल असे म्हटले, तर स्थानिक खराब रस्त्याच्या गंभीर समस्येवर विचारणा केली असता उत्तर देण्यास टाळाटाळ केली. indianews28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
सोमय्याजी, वाडा आणि भिवंडी तुम्ही हा दौरा करता, या दौऱ्यामागचं काय कारण होतं?
सकाळी मी बोरीवली पडघालाही गेलो होतो, जाताना भिवंडीलाही जाणार आहे. महाराष्ट्रात 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा समोर आला. 2,24,000 अर्ज आता देवेंद्र फडणवीसने सगळे रद्द केले आहेत. येथेही मी काय ऐकलेले आहेत, काय घुसखोर इथे घुसलेले आहेत, काय अशा प्रकाराने खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र. मी परवा मालेगावला गेलो होतो, तिथे असे 40 लोकांनी बनावटी कागदाद्वारा प्रमाणपत्र मिळून पासपोर्ट घेतले आणि पळून गेले. थोडी देशात सुरक्षेची बाब आहे.
सोमय्याजी, आता वाडा जो भाग आहे इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात टायर कंपन्या आलेल्या आहेत, ज्या कंपन्यांना इतर राज्यांनी बॅन केलेले आहेत, त्यामुळे इथं मोठं प्रदूषण होतंय. कुठल्याही शासकीय यंत्रणा कारवाई करत नाही यांच्यावरती.
मला आत्ता सांगितलं अर्धा तास पूर्वी आमचा इथला भाजप नवीन अध्यक्षांनी, मी ताबडतोब जिल्हाधिकारीशी बोललो, प्रदूषण महामंडळाचे सचिव MPCBचे ढाकणे यांच्याशी बोललो, दोघांनी कारवाई करायचं मान्य केलंय. 48 तासात कारवाई होणार.
वाडा भिवंडी महामार्ग रस्ता की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता.
हे भाऊ,
खड्ड्याची समस्या मोठी आहे.
बातम्या 48 तासात कारवाई होणार.
ओके.
नाही, खड्ड्याबद्दल काय? खड्ड्याबद्दल राज्यात सत्ता आहे आपली, केंद्रात सत्ता आहे.
राज्यात सत्ता आहे आणि खड्ड्याबद्दल काय आपण परवा?